छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद तालुक्यातील येसगाव नंबर दोन येथे आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मकर संक्रांतीच्या पवित्र सणाला गावातील माता भगिनींच्या मनातील भावना ओळखून छोटे खाणी नमो संक्रांत हा कार्यक्रम भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सतीश खडांगळे यांच्या वतीने आयोजित केला होता. यात वेगवेगळे खेळ महिलांनी खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. यात प्रामुख्याने संगीत खुर्ची, उखाणे या खेळात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. प्रत्येक फेरीतील तीन विजेत्यांना रोख बक्षिसाचं वितरण करण्यात आलंय. यावेळी आरती दांगोडे, सुनीता दांगोडे, सविता जाधव यांनी संगीत खुर्चीत प्रथम बक्षीस मिळवले, तर नंदा खडांगळे, निर्मला जाधव, कालिका दांगोडे यांनी द्वितीय बक्षीस मिळवले. तसेच मीना जिते, लीलाबाई खडांगळे, उषा जाधव यांनी तृतीय बक्षीस मिळवले. तसेच उखाण्याच्या स्पर्धेत वैशाली खडांगळे प्रथम, मीना जिते द्वितीय, कल्पना दांगोडे तृतीय अशा प्रकारे विजेत्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी बाळू जाधव, सुधाकर खंडागळे, विकास जाधव, रामदास जाधव, गणेश खडांगळे, डॉक्टर अमोल दांगोडे, अमोल दांगोडे तसेच चेतन जाधव, योगेश जाधव, सुनील छत्रे, अरुण जाधव, ओम जाधव, आदित्य जाधव, सचिन जाधव, विलास खडांगळे, समाधान दांगोडे, संतोष पोलाणे तसेच गावातील महिला आणि पुरुष मंडळी यावेळी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.